शेतकरी नागवंशीयांचा सण नागपंचमी गोरेगाव रोहिदासवाडी इथं उत्साहात साजरा. शिवराय आणि भीमरायांना प्रथम वंदन करत कार्यक्रमाची सुरुवात. रोहिदास गर्जना मंडळाचा बाल्या नाच पहाच. पत्रकार गिरीश गोरेगावकर सह प्रसाद गोरेगावकरही थिरकले. नागपंचमी हा सण भारतातील शेतकरी नागवंशीयांचा महत्त्वाचा सण आहे. भारतात पुरातन काळात नाग लोकांची सत्ता होती. नाग लोक मातृसत्ताक संस्कृतीचे पुरस्कर्ते होते. नाग लोकांच्या वसाहती आजही त्यांच्या नावाने कायम आहेत. नागपूर, नागठाणे, नागाव, नागपाडा अशी गावांची नावं नाग सभ्यतेशी नाळ जोडतात. शिवकालीन महापुरुष पशुपतीनाथ महादेव यांच्या गळ्यातही नाग कायम असतो. अशी या देशातील नाग परंपरा आहे. त्यामुळे नागपंचमी या सणाचं औचित्य साधून माणगाव तालुक्यातील गोरेगाव येथील रोहिदास गर्जना मंडळातर्फे नारळ फोडून बाल्या नृत्याची शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सुरुवात करण्यात आली. बाल्या नाच हा दक्षिण रायगड आणि रत्नागिरीतील लोकनृत्याचा प्रकार आहे. गौरी गणपतीच्या सणाला हे नृत्य गावोगावी आवर्जून केले जाते. बाल्या नाचालाच रत्नागिरीत जाखडी नृत्य म्हणूनही संबोधले जाते. तर अशा दक्षिण कोकणातील रत्नागिरीच्या शेवटच्या सीमेपर्यंत चालणाऱ्या नाचाची सुरुवात गोरेगावमधून झाली. या नृत्यात गोरेगाव येथील पत्रकार गिरीश गोरेगावकर व प्रसाद गोरेगावकर यांनीही सहभाग घेतला. वाद्यांच्या तालावर थिरकताना पाहावयास मिळाले. तर पत्रकार नंदकुमार चांदोरकर यांनी गायन केले. बाल्या नृत्याची सुरुवात करण्याआधी अखंड भारताचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत रोहिदास महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालून वंदन करण्यात आले. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य व ज्येष्ठ नागरिक, लहान मुले आणि महिला वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Goregaon, Raigad.